नमस्कार मित्रांनो, स्वागत करतोय तुमचं Ganesh T Gaikwad या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शॉर्टकट सांगेल की Skillinspireमध्ये नेमकं काम काय असतं. तर समजा मित्रांनो, कुठलीही कंपनी असो, बघा ही एक Skillinspire company आहे आणि या Skillinspireमध्ये डिजिटल मार्केटिंगचे कोर्स असतात. डिजिटल मार्केटिंग कोर्स म्हणजे कसं की आपण इंस्टाग्रामवरती व्हिडिओ वगैरे टाकून कसं सक्सेसफुल होऊ शकतो, त्यानंतर यूट्यूबवरती आपण व्हिडिओ कसे टाकू शकतो, किंवा जर तुम्हाला ग्राफिक डिझाईन वगैरे शिकायचं असेल तर ते एक डिजिटल मार्केटिंग कोर्स झाले, ठीक आहे. तर ते कोर्स तुम्ही म्हणजे त्या कंपनीची तुम्हाला मार्केटिंग करायची आहे. तर मार्केटिंग कशी करायची, तर त्यांचे काही व्हिडिओ असतात, मी तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवर देत असतो. ते व्हिडिओ फक्त तुम्हाला इंस्टाग्रामवरती अपलोड करायचे असतात आणि व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवायचं असते. आणि जसे तुम्ही ID तयार केला की त्या IDच्या लिंकमधून जसेही तुमचे कोर्स विकले गेले की तुम्हाला त्यामधून कमिशन मिळत असतात. तर कमिशन वेगवेगळ्या प्रकारचे, मी कमिशनबद्दल तुम्हाला थोडंसं सांगतो, थोडंसं शॉर्टकटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो, ठीक आहे. तर सध्या मी सर्च करतो स्किल म्हणून. एक PDF आहे माझ्याकडं, या PDFच्या माध्यमातून तुम्हाला मी थोडंसं शॉर्टकटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. जसं की यामध्ये बघा, एक कोर्स, एक अफिलिएट मार्केटिंगचे हे आहे आणि यामध्ये असे मिनी पॅकेज, इलाईट पॅकेज, हे जे 299, 599, 1199 हे पॅकेजचे नाव आहेत आणि या पॅकेजमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स आहेत, ठीक आहे. जसं की आपण प्रोडक्ट म्हणतो, जसे प्रोडक्टनुसार असतं. आता मिनी पॅकेज जो आहे ना तो 299 रुपयाचा. जसंही तुमचा हा मिनी पॅकेज तुमच्या लिंकवरून सेल झाला समजा कंपनी थ्रू, तर तुम्हाला 225 रुपये ते कमिशन मिळतं. जसे 599चा जर कोर्स तुमच्या लिंक थ्रू सेल झाला तर 450 रुपये मिळते. असं करून तुमचे येथे एक कमिशन आहे, ठीक आहे. आता तुम्ही जो पॅकेज घेणार, समजा तुम्ही 299चा पॅकेज घेतला, आता तुम्हाला फक्त 225 रुपये मिळू शकतात. जर तुम्ही इलाईटचा पॅकेज घेतला असेल तुम्हाला 450 रुपये मिळतील. सिल्वरचा घेतला म्हणजे जेवढं जास्त तुम्ही जेवढा मोठा पॅकेज घेणार तेवढा मोठं तुम्हाला इथे इन्कम मिळतो. समजा तुम्ही 9-10 हजाराचा पॅकेज घेतला समजा प्लॅटिनमचा, आणि जर तुमच्या त्याच लिंकवरून प्लॅटिनम लिंकवरून जर तो एखादा कोर्स सेल झाला तर तुम्हाला 7,000 रुपयाचं सरळ सरळ कमिशन मिळतं, ठीक आहे. आणि ही एक गव्हर्मेंट रजिस्टर्ड कंपनी आहे, यांच्याकडे जेवढे जेवढे कागद पाहिजेत गव्हर्मेंटला देण्यासाठी सर्व त्यांच्याकडे अवेलेबल आहेत, ठीक आहे. तर त्यानंतर हे कमिशन वगैरे झालं. आता समजा तुम्ही माझ्या लिंक थ्रू जॉईन झाले, ID तयार केला, तर तुम्हाला काय मेंटॉरशिप मिळू शकतं, चला मी दाखवतो तुम्हाला. समजा पहिली मेंटॉरशिप ही आहे की तुम्हाला मी इंस्टाग्रामवरती ॲड्स लावून देऊ शकतो, म्हणजे इंस्टाग्रामवरती व्हिडिओ तुमचा व्हायरल करून देऊ शकतो. समजा हा मी इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ टाकला होता,
योजनेअंतर्गत डेली 2 ते 3 जर तुम्हाला माहिती हवी.
तर बघू यामध्ये मला किती रुपये खर्च आला आणि किती लोकांनी मला यावरती मेसेज केले. ठीक आहे, तर मी इथे बघतो, थोडंसं नेटवर्क स्लो आहे. तर बघू शकता माझे सध्या तुम्हाला परत सर्वात आधी दाखवतो की इथे माझा खर्च किती झाला. ठीक आहे, तर इथे दाखवत नाही. हां, तर इथं बघू शकता वरी AD म्हणजे ॲड दिसते, ॲडवरती मी क्लिक करतो आणि मला टोटल 8652 रुपये मला सॉरी 8652 लोक व्ह्यूज आलेत, म्हणजे 8652 लोकांनी हा व्हिडिओ बघितला आहे आणि मला टोटल खर्च आला आहे 167 रुपये. ठीक आहे, म्हणजे 167 रुपयात 8652 लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे आणि 106 लोकांनी मला हा व्हिडिओ बघून मेसेज केला आहे. आता 106 लोकांपैकी जरी 20 जरी लोकांनी कोर्स घेतला, खरेदी केला, तर आपल्याला किती इन्कम होऊ शकते हे तुम्ही एक अंदाजा लावू शकता. ठीक आहे, आता हे कसं असतं की एक इंस्टाग्राम ॲड्स अशी असते की हा जो व्हिडिओ चालू आहे या म्हणजे तुम्हाला इथे एक या जे व्यक्तीची घडी आहे त्याच्यापुढे एक चॅट व्हॉट्सअप म्हणून ऑप्शन येतं. चॅट व्हॉट्सअपवरती जसंही क्लिक केलं की तुम्ही डायरेक्टली माझ्या व्हॉट्सअपवरती पोहोचता आणि सॉरी एक मिनिट हा, तर तुम्हाला डायरेक्टली असा मेसेज येतो. बघा, असा मेसेज मला येतो, हॅलो, मला याबाबत अधिक माहिती मिळेल का. ठीक आहे, हा मेसेज मला जसाही तुम्ही सेंड केला की माझ्याकडून हा मेसेज पूर्ण वाचा, हा जो मेसेज आहे हा मेसेज ऑटोमॅटिकली सेंड केला जातो. ठीक आहे, म्हणजे यामध्ये जे माहिती आहे ते तुम्हाला ऑटोमॅटिकली भेटते. आता मी एवढ्या लोकांचे मला मेसेज आले आहेत की एवढ्या लोकांना मी रिप्लाय देऊ शकत नाही. आता रिप्लाय देण्यासाठी मी दुसरे एक नवीन टूल्स वापरणार आहे. नवीन टूल्स कोणता आहे, माझ्याकडे एक नवीन गुगल शीट आहे. गुगल शीटवरती जसेही मी येथे कॉलम आहेत काही, जसे की नाव, मोबाईल नंबर. जसे मी नाव आणि मोबाईल नंबर ॲड करेल, पहिला मेसेज मला काय टाकायचा त्या मेसेजवरती क्लिक करून एक टेम्पलेट ID तयार करून यामध्ये मेसेजमध्ये टाकेल. जसंही तो ऑटोमॅटिक एका मिनिटाला एक मेसेज, एका मिनिटाला एक मेसेज पाठवत जाईल. त्यानंतर इथे फॉलोअप दिसते तुम्हाला, फॉलोअप D1 day 1. तर पहिल्या दिवशी कोणता मेसेज जाणार, दुसऱ्या दिवशी सॉरी दुसऱ्या दिवशीच नाही तिसऱ्या दिवशी कोणता मेसेज जाणार आणि पाचव्या दिवशी कोणता मेसेज जाणार, हे आपण सेट करून ठेवू शकतो. म्हणजे हे ऑटोमॅटिकली तुमचे मेसेज जात राहतील, तुम्हाला ते काहीही करायचं नाही. फक्त तुम्हाला तो मेसेज कोणता पाठवायचा आहे ते तुम्हाला इथे फक्त सेट करून ठेवायचं आहे, बाकी ते ऑटोमॅटिकली मेसेज जात राहतील. तुम्ही कितीही नंबर ॲड करू शकता, एका मिनिटाला एक मेसेज जात राहील. आणि येथे तुम्हाला स्टेटसही दाखवतील. स्टेटस म्हणजे तुम्ही लिहू शकता की समजा तो व्यक्ती तुम्हाला काही रिप्लाय देत नाही, त्याच्याकडून काहीच येत नाही, इंटरेस्ट येत, नॉट इंटरेस्टवरती क्लिक केले की तो मेसेज परत त्या व्यक्तीला जाणार नाही. त्यानंतर समजा त्या व्यक्तीने पेड केले, पेड म्हणजे त्यानं तो कोर्स तुमचा विकत घेतला, त्या व्यक्तीला कुठले मेसेज जायचे हे तुम्ही इथं सेट करू शकता. अशा प्रकारचे तुम्हाला इथे हे टूलसुद्धा मी सांगणार आहे. आणि असे बरेच माझ्याकडे टूल्स आहेत, मार्केटिंग टूल्स आहेत ते मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, तर हे माझ्याकडून तुम्हाला मेंटरशिप मिळेल. तर चला पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.